नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. मी सविता पाटील. तर आज सकाळचं बघा किती छान सुंदर वातावरण आहे. तर बघा, सकाळचे वाजले 7 आणि सूर्यनारायणची सुद्धा सुरुवात झालेली आहे. आणि बघा किती छान असं प्रसन्न वातावरण आहे सकाळी सकाळी. एकच नंबर वातावरण आहे आणि शेतातलं फार्म हाऊसवरचं वातावरण आहे हे सगळं. असं वातावरण गावात नाही बघायला भेटत. तर बघा, एकच नंबर वातावरण आहे आणि सकाळी सकाळी खूप मस्त वाटतं. आणि सकाळी सकाळी आमची सुरुवात देवपूजापासूनच होते. नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा, आमची सकाळी सकाळी देवपूजा चालू आहे आणि सकाळी आमची देवपूजापासूनच सुरुवात होते कामांना पण. श्री स्वामी समर्थ.